श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नको. जर का आजचा हा संदेश तू ऐकला तर तुला स्वामींची कृपा होणार. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. अरे बाळा, आज स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहेत. आजचा संदेश तुझ्यासाठी खूप खास असणार आहे. सहमत असाल तर स्वामी आई टाईप करा. स्वामी म्हणतात, तुमच्या जीवनात तुम्ही किती चांगले असाल तरीही काही जण असतात वाईट ठरवणारे. पण जर तुझा स्वामींवर विश्वास असेल तर आता सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचे बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. श्री स्वामी समर्थ. हा संदेश खास तुमच्यासाठी. खूप काही गोष्टी अचानक घडतात ज्या तुम्हाला विस्कळीत करून सोडतात, पण तुझ्याकडे अजूनही धैर्य आहे बाळा, कारण तुझा माझ्यावर विश्वास आहे. काळ बदलला मान्य आहे, त्याची गरज आहे, पण मनही बदललं त्याचं काय? जर कुठल्याही गोष्टीची जाणीव असेल तर आयुष्यात रडण्याची वेळ येणार नाही. जर कोणी जाणीवच नसेल तर आयुष्यात तुम्ही रडूनही चांगली वेळ येणार नाही. अरे, सत्याचा आणि चांगुलपणाचा विरोध तर हा होतोच असतो, पण सत्य हे सूर्यप्रमाणे तेजस्वी, त्यापुढे खोट्याचा निभाव लागत नसतो. तुझ्या कष्टाला योग्य फळ मी देतच असतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी आई, मी तुझं बाळ. तुम्हाला माहीत नसेल, पण तुमच्या मनाने एखादी गोष्ट ठरवली ना तर ती तुम्हाला नक्कीच पूर्ण करू शकता. तुमच्या मनामध्ये एवढी ताकद आहे की तो तुम्हाला कुठल्याही परिस्थितीतून बाहेर काढू शकतो. सहमत असाल तर स्वामी टाईप करा. तुझं कल्याण करण्याकरिता स्वामी माऊली आहेत. सर्व काही ठाई फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी, स्वामी नाम रुजावा मनोमनी चित्त खंड ठाई ठाई. स्वामी आई, जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून जावं तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहात. फक्त एकदा यशस्वी व्हा, मग बघा तुमचा कॉल नाही उचलणारे दररोज कॉल करतील. ज्यांच्या ज्यांच्यावर हे जग हसलेलं आहे त्यांनीच तर इतिहास रचलेला आहे. श्री स्वामी समर्थ. सहमत असाल तर देवा तुझा माझा तुझ्यावर विश्वास आहे टाईप करा. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाव टाईप कर. श्री स्वामी समर्थ.
आता माणसं बदलण्यात वेळ घालू नको, आपली परिस्थिती बदला, बाकी सगळं आपोआप बदलेल. जिथे दुसऱ्यांना समजावणं कठीण झालं असेल तिथे स्वतःला समजून घेणे कधीही चांगले. सहमत आहात तर नक्की सबस्क्राईब करा. स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास आहे. बाळा, लोक तुम्हाला कसे बघतात ते महत्त्वाचं नाही, तुम्ही स्वतःला कसे बघता ते महत्त्वाचं आहे. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणं यातच आहे. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, तुला अजून काही खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, तू नक्की ऐक. नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरसारखा असतो, त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही आणि तो कोणताही निर्णयही तुम्ही घेऊ शकत नाही. तुम्ही त्यामुळे नकारात्मकतेतून बाहेर पडा आणि स्वामींवर विश्वास ठेवून उद्यापासून नवीन दिवसाला सुरुवात करा. आता तुम्ही जेवढं इतरांना द्याल ना तेवढंच किंबहुना त्याच्या कित्येक पटीने देव तुम्हाला देईल. तुम्हाला जे मिळतं त्यामुळे तुम्ही जगू शकता, पण तुम्ही जे देता त्यामुळे आयुष्य घडतं. अडथळे काही क्षणिक असतात, पण क्षणात खचून न जाता धीराने उभे राहणं हेच खरं आयुष्य असतं. डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप आपोआप सुटतात. विचार कुठूनही घ्यावेत, पण घेताना जरा पारखूनच घ्यावेत. तुमचे विचार नक्कीच चांगले असतील तर स्वामी तुमच्यावर कायम विश्वास ठेवून तुम्हाला प्रत्येक संकटात साथ देतील. स्वामी म्हणतात, खोटारडा व्यक्ती मोठा आवाज करून खऱ्या व्यक्तीला शांत करतो, पण खऱ्या व्यक्तीचे मन खोट्या व्यक्तीच्या आवाजापेक्षा जास्त प्रभावी असते. त्यामुळे तुम्ही कायम खऱ्या व्यक्तीच्या पारड्यात राहा, खोट्या नाही. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनपर चल आणि चालतच राहा. तर बाळा, काळजी करू नकोस, तुला आहेत खास आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस तर स्वामी लीला सांगणार आहे, तुझे कष्ट आता संपणार आहे. हा संदेश पुढे शेअर करतास तुला सर्व काही मिळणार आहे. जसे सुख कायम नसते तसे दुःखही नसते, त्यामुळे वाईट वेळात कायम संयम ठेव. लोकांना हे तर समजते की हा कसा आहे, तो कसा आहे, पण लोक हे विसरून जातात की ते स्वतः कसे आहेत. हो ना, तुम्हालाही या गोष्टीचा अनुभव येतच असेल.
परिस्थिती आणि वेळ कारणीभूत ठरत असते, जी तुला खचायला भाग पाडत असते. पण तुम्हाला विश्वास स्वतःवर पाहिजे. शून्यातून घडवलेस कर्तृत्व स्वबळावर. जर का सहमत असशील तर हा संदेश पुढे परिवारात तू शेअर करायला विसरू नको.
म्हणून कधीच कोणाला कमी लेखू नका, कारण प्रत्येकजण आपल्या क्षेत्राचा राजा असतो.
नेहमी तू अरे बाळा, अशा लोकांच्या माणसांच्या आजारावर काहीही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो.
आपल्या अपेक्षा आणि मोह हेच आपल्या आयुष्यातील दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे.
मी आहे म्हणूनच सगळे आहेत, यापेक्षा सगळे आहेत म्हणून मी आहे.
जर आपले मन आपल्या ताब्यात ठेवले नाही तर तेच मन आपल्या शत्रूप्रमाणे कार्य करू लागते.
जर हा विचार ठेवला तर जीवनात कधीच एकटे वाटणार नाही.
जो अज्ञानी व्यक्ती फक्त स्वतःच्याच फायद्याचा विचार करत असतो आणि बुद्धिमान व्यक्ती नेहमी सर्वांचा फायद्याचा, सुखाचा विचार करत असतो.
राजमहालामध्ये तर कौरव राहत होते, वनवास तर पांडवांनी भोगला होता, राजपाट तर कंसाजवळ होता, श्रीकृष्णांनी जन्म तर तुरुंगात घेतला होता, सोन्याची लंका, पुष्पक विमान हे तर रावणाजवळ होते, श्रीरामांनी तर वनवासच बघितला होता.
ज्याच्या मनात ईश्वर प्राप्ती भक्ती निर्माण झाली त्याला सृष्टीच्या प्रत्येक कणाकणात देव दिसू लागतो. स्वामी म्हणतात, वाईट माणूस वाईट काम करताना आजूबाजूला कुणी आहे का हे बघतो, पण वरून देव देखील आपल्याला बघत असतो आणि हेच बघणे तो नेहमी विसरून जातो.
सत्याबरोबर प्रत्येक वेळी संघर्षच असतो, देवाला सुद्धा संघर्ष करावा लागला आहे. तू तर एक मनुष्य आहेस, त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेव. झोप आली तर सगळं विसरायला लावते, नाही आले तर खूप काही आठवायला लावते. आज जरी अनेक विचार असतील तुझ्या मनात, फक्त सकारात्मक विचाराने सगळं चित्र बदलेल.
म्हणून तुम्ही सर्वात आधी तुमचे कर्म चांगले नेहमी चांगले ठेवा.
लक्षात ठेव.
माझे तुमच्यावर बारकाईने लक्ष आहे हे कधीही विसरून जाऊ नकोस.
योग करा अथवा नका करू, परंतु गरज पडल्यावर एकमेकांना नक्की सहयोग नक्की करा.
तुझे लक्षात घ्या, तू कधीही हे विसरून जाऊ नकोस, तुझे नक्कीच चांगले होणार आहे.
वाईट वेळ आज ना उद्या निघून जाईल, पण बदललेले लोक कधीच पुन्हा येणार नाहीत.
तू चिंता करून घेऊ नकोस. स्वामी सदैव तुझ्या पाठीशी आहेत. जा, तुझे सर्व अपराध माफ केले.
स्वामींना शरण आला तर स्वामींसोबत असताना सगळं काही चांगलं घडणार.
जा, तुझे सर्व अपराध माफ केले.
विश्वास ठेवून तर बघ, आयुष्यात काहीही कमी पडणार नाही, तुझी इच्छा पूर्ण होईल.
यापुढे सावधगिरीने वाग, भिवू नकोस, तू पुढे जात राहा. लक्षात घ्या, तू पुढे जात जा आणि संकट दूर होतील.
प्रत्येकाला वाटतं की समोरचा माणूस सुखी आहे, पण तो हेही विसरतो की त्याच्यासाठी आपण पण समोरचाच आहे.
आज तुला माझा आशीर्वाद आहे. सहमत असाल तर स्वामी आई टाईप करायला विसरू नका.
कोणाचीच गोष्ट कायम राहत नाही आणि तुमचं दुःखही टिकणारं नसतं.
धन्यवाद. सर्वांनी माझ्यासोबत बोला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मिळणारा अनुभव आणि आनंद तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जात जाईल.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
यशस्वी व्हायचं असेल तर पुढे बघ आणि चालत राहा, मागे लक्ष देऊ नका.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
बाळा, माझे आणि आपले विचार तू सरळ असले ना, मग आयुष्यात येणारी सर्व वळणे कितीही वाकडी तिकडी असली तरीही काही फरक पडत नाही. त्यामुळे तू स्वामींवर विश्वास ठेव. आज तू हा संदेश ऐकलंस, मला समाधान वाटलं आणि तुला आनंद वाटलं, आनंदी वाटलं असेल, यात सगळंच आलं. स्वामी म्हणतात, बाळा, फक्त लिहिता वाचता येणं म्हणजे शिक्षण नव्हे रे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा खरा मार्ग म्हणजे खरे शिक्षण होय. या गोष्टीवर तू कायम ठाम राहा आणि आता तू तुझ्या देवावर विश्वास ठेवायला शिक. तुला कायम सुखी राहायचंय तर वरदान मी देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला सांगत आहे. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. जाता जाता एवढं सांगेन, मी परत येईन, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, प्रामाणिक आणि खऱ्याला मी कायम सोबत आहे. खोटेपणा असेल तो तू मात्र एकटाच असशील. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे. फक्त तुझं मार्ग तू चालत राहा. जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त. आणि स्वामींवर विश्वास असेल तर सर्वांनी बोला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.